शाबास, काय जबरदस्त टक्कर लागली ते. जरा दूर व्हा, दूर व्हा, बाकीचे दूर व्हा. ते भाऊच जनावर त्याला टक्कर खेळू द्या.
चला, अंबुलगा नगरीचे गटविकास अधिकारी रामदेव नवघरे साहेब यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. समोरले पब्लिक पुढे जा, पुढे जा, वाट इथं थांबू नका, या पुढे या. तुम्हाला हात जोडून महाराज विनंती आहे, पुढे या. या काकाजी वरी आले का? या. चला, इथं समोर थांबू नका, वरी मैदान भरपूर रिकाम आहे. चला.
काय टक्कर चालू आहे का? बाबा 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 बाबा.
शिवाजी जाधव शिवगाव यांनी माईक कडे येऊन संपर्क साधायचा आहे. चला, लवकरात लवकर या. चला पुढे चला, एक ट्रॅक्टरची ट्रॉली पार चाल, पुढे चला बापू, या या. बाईला जाऊ दादा, काकाजी या, मग जा. चला, ही ट्रॉलीवर जास्त वजन टाकू नका आणि याला कोणी धक्का लावू नका, ती खोडावर उभा आहे. आंबुलग्याचा पुष्पराज डावामध्ये यांची एंट्री झालेली आहे. आणि सर्वांना या रेड्याचं टाळ्या वाजवून स्वागत करा. अंबुलगा नगरातले साईनाथ पाटील विनंती आहे बक्षिसासाठी.
त्या टकरीच्या आजूबाजूला जे चार जण आहेत ते बाजूला व्हा, त्याला टक्कर खेळू द्या, सरका बाजूला.
चला, छोट्या रेडे मालकाला कळकळीची विनंती आहे, जोड लागली असेल तर आपण घेऊन या. चार नंबरची पुकार आहे एक बार ते घ्या. चार नंबरच्या रेडे मालकाला विनंती आहे, आपलं नाव घेतल्याच्या नंतर आपले रेडे गावामध्ये लवकरात लवकर घेऊन या. गुरु घ्या नाव.
रितेश देशमुख धनेगाव यांचा क्रेज.
लवकरात लवकर रेडे गावामध्ये घेऊन या. जर आपली जोड.